नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र, ज्यामधील कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकच्या संदर्भाने आपण काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूया. या अगोदर जे 5 भाग बनवलेत शैक्षणिक मानसशास्त्र या विषयाच्या संदर्भाने ते देखील बघा, त्यामध्ये देखील आपण काही प्रॅक्टिस क्वेश्चन्सवर चर्चा केलेली आहे. तर डायरेक्ट प्रश्न पाहूया. शिक्षक म्हणून तुमची नेमणूक झाल्यास तुमची भूमिका काय कोणती असेल? दिलेले कार्य निमूटपणे करील, हे नकारात्मक आहे, हे उत्तर होऊ शकत नाही. दिलेले कार्य शाळेच्या वेळेतच करीन, याला पण असं नाही की एक कामाचं स्वरूप काय आहे त्याच्यावरून तुम्ही ठरवायला पाहिजे. दिलेल्या सूचनेनुसार काम करीन, चला हे ठीक आहे, ठीक आहे. पण चौथं वाचूया. प्रत्येक शैक्षणिक उपक्रमात पुढाकार घेईन. बघा, शिक्षक म्हणून तुमची नेमणूक झाल्यास तुमची भूमिका कोणती असेल? तर प्रत्येक शैक्षणिक उपक्रमात पुढाकार घेईन, शिक्षक जर म्हणून नियुक्ती झाली असेल तर. सर्वात सकारात्मक उत्तर कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक 4. वर्गात काही विद्यार्थी शिव्या देणे, बेशिस्त वर्तन करणे असे प्रकार असतील तर तुम्ही वर्गामध्ये काही विद्यार्थी शिव्या देऊ लागले, बेशिस्त वर्तन करू लागले तर तुम्ही काय कराल शिक्षक म्हणून? मुख्याध्यापकांना शाळेतून त्यांची नावे काढून टाकण्यास सांगाल. हा काही फायनल उपाय नाही आहे. आलं लक्षामध्ये? स्वतःच्या विद्यार्थ्यांना शिक्षा कराल, म्हणजे स्वतः त्या विद्यार्थ्यांना शिक्षा कराल. शिक्षा हा उपाय नाही असू शकत फायनल, म्हणून हे पण उत्तर नाही येणार. वर्गातील इतर विद्यार्थ्यांना त्यांच्याशी संबंध ठेवू नये असे सांगाल. किती विद्यार्थ्यांना सांगणार आपण? मग हा त्याच्यावर परमनंट सोल्युशन नाही. त्या विद्यार्थ्यांना समजावून सुधारण्यासाठी उपाययोजना करा, हेच परमनंट सोल्युशन आहे की जे विद्यार्थी शिव्या देतात, बेशिस्त वर्तन करतात त्यांनाच समजावून सांगायचं आणि त्यांच्यामध्येच सुधारणा घडून आणायच्या. आलं लक्षामध्ये? म्हणून पर्याय क्रमांक 4 असं उत्तर आपल्याला अपेक्षित आहे. सपुस्तक परीक्षा आयोजनातील प्रमुख समस्या म्हणजे डॅश डॅश होय. अलीकडे किंवा मध्ये मध्ये ओपन बुक एक्झाम वगैरे अशा कन्सेप्ट तुम्ही ऐकतात, ठीक आहे. म्हणजे पुस्तकासहित विद्यार्थ्याला उत्तरे लिहून द्यायची, त्यांच्याकडे पुस्तकं देऊन. तर त्याच्यात मुख्य समस्या काय आहे बघा, विद्यार्थी सखोल अभ्यास करणार नाही, विद्यार्थी सखोल अभ्यास करणार नाहीत. तर ही समस्या मुख्य असं म्हणता येणार नाही बघा. प्रश्न तयार करणे हे खरे आव्हान आहे. प्रश्न तयार करणे ही मोठी समस्या आहे की विद्यार्थ्याकडं पुस्तक असणार आहे, पण प्रश्न कोणत्या पद्धतीचे तयार करावे, म्हणजे हे उत्तर होऊ शकतं आपलं. उत्तरांचे मूल्यांकन अवघड नाही आहे करणं, विद्यार्थ्याची प्रतवारी करणं अवघड नाही आहे, काय त्याला फक्त मार्क देऊन त्याच्या लिस्ट बनवायच्या असतात. तर एकपेक्षा ही की प्रश्न कसे तयार करावं, कारण पुस्तक विद्यार्थ्याकडे आहे ना, मग त्या पद्धतीनं आपल्याला प्रश्न तयार करावे लागतील. त्याच्यामध्ये निबंध वजा किती घ्यायचे, कल्पनात्मक किती घ्यायचे, त्याच्यानंतर जे त्याला आपण विविध कौशल्यावर आधारित किती प्रश्न घ्यायचे, म्हणजे प्रश्न प्रकार, प्रश्न कसे तयार करायचे हे मोठं आव्हान असणार आहे. म्हणून दोन उत्तर आपलं असणार आहे. शिक्षकी पेशा निवडण्याचे तुमचे कारण कोणते? समाजातील प्रसिद्धी, प्रसिद्ध व्हावं म्हणून आपण शिक्षकी पेशा निवडला का? नाही. विनाअट नियमित उत्पन्न या ठीक आहे, हे पण योग्यच नाही आहे ते. समाजातील प्रतिष्ठा, समाजामध्ये प्रतिष्ठा आहे शिक्षकाची म्हणून आपण निवडलाय का ते शिक्षक होण्याचं? नाही. व्यवसायाची उदात्तता, व्यवसाय म्हणजे शिक्षकी पेशा हा उदारमतवादी व्यवसाय म्हणून आपण तो शिक्षकी पेशा निवडलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. उंच आईवडिलांच्या मुलांची उंची सरासरी झुकलेली आढळते हे विधान अनुवंशासंबंधीच्या नियमाशी निगडीत आहे. मेंडेलनं अनुवंशाच्या संदर्भानं 3 महत्त्वाचे नियम सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये साधर्म्याचा नियम एक आहे. साधर्म्याचा नियम म्हणजे सारखेपणावर आधारित, म्हणजे जसं मानवाचं बाळ आहे तर जसं आईवडिलांना 2 हात 2 पाय त्या पद्धतीनं बाळ जन्मतं साधर्म्याच्या आधारावर, त्याला म्हणायचं साधर्म्याचा नियम. दुसरा आहे वैविध्याचा नियम. आता इथं विरुद्ध आहे त्याच्या, साधर्म्याच्या विरुद्ध वैविध्याचा, म्हणजे 2 भाऊ आहेत पण त्यांच्यात बुद्धिमत्तेत फरक आहे, त्यांच्या कृतीमध्ये फरक आहे, त्यांच्या विचारांमध्ये फरक आहे, म्हणजे विविधता आढळते. तिसरं आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर परागतीचा नियम, म्हणजे उंच आईवडिलांच्या मुलांची उंची सरासरी झुकलेली आढळते आपल्याला. उंच आईवडिलांच्या मुलांची उंची सरासरी झुकलेली आढळते, म्हणजे मूल थोडंसं त्यांच्यापेक्षा कमी उंचीचं आढळतं, तर त्याला म्हणायचं परागतीचा नियम. हा काही नियम नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. निकृष्ट शिक्षक सांगतो, चांगला शिक्षक स्पष्ट करतो, उत्कृष्ट शिक्षक प्रेरित करतो, यातून काय ध्वनित होते? शिक्षकाने अध्ययनपूरक निर्मिती करावी, ठीक आहे.
शिक्षकाने वर्गात शिकवू नये, हे नाही होत असं. शिक्षकाने स्वयं अध्ययनावर भर द्यावा, स्वयं अध्ययन नाही इथं विद्यार्थ्यांना शिकवायचे. शिक्षकाने रोज प्रेरणादायी भाषण द्यावे. शिक्षकाने रोज प्रेरणा, आता इथं भाषणाचा संदर्भही नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एकच बरोबर आहे. पर्याय क्रमांक एकच आपलं उत्तर असणार आहे. विद्यार्थी जर शिक्षकाचे दैवत असेल तर त्याची पूजा कोणत्या पद्धतीनं करता येईल? विद्यार्थी जर शिक्षकाचे दैवत असेल तर त्याची पूजा कोणत्या पद्धतीने करता येईल? म्हणजे आता आपण शिक्षक आहेत, आपण विद्यार्थ्यांना जर दैवत मानलं तर आपण कोणत्या प्रकारे पूजा करू? विद्यार्थ्याची शिकवणी घेऊन, त्याचे क्लास घेऊन करू का? नाही. विद्यार्थ्यांना नोट्स पुरवून? नाही, हा पण काही प्रभावी उत्तर होऊ शकणार नाही. विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये पास होण्यासाठी मदत करून, म्हणजे कोणता मार्ग सांगितला आहे तुम्ही? फक्त परीक्षा पास होण्यासाठी शिक्षक आहेत का? नाही. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा विकास करून, यस, सर्वात सकारात्मक उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पियाजेच्या बोधात्मक विकास उपपत्तीनुसार मूल या अवस्थेत चिन्हांचा अर्थ समजून घेते, तर ती अवस्था आहे क्रियापूर्व अवस्था, वय वर्ष 2 ते 7. अमूर्त क्रियात्मक 12 ते 16, मूर्त क्रियात्मक 7 ते 12 आणि संवेदनकारक जन्म ते 2 वर्ष. भुकेल्या व्यक्तीला अन्न देण्यापेक्षा अन्न कसे मिळवायचे ते शिकवा, या म्हणीचा शिक्षणाच्या संदर्भात अर्थ काय? विद्यार्थ्यांना माहिती देण्यापेक्षा कारक कौशल्य शिकवा, परफेक्ट नाही होत हे. त्यानंतर विद्यार्थ्यांना सैद्धांतिक ज्ञान देण्यापेक्षा व्यावसायिक कौशल्य शिकवा. आता व्यावसायिक कौशल्य शिकवल्यानंच या म्हणीचं फुलफिल होत नाही. भुकेल्या व्यक्तीला अन्न, आता इथं विद्यार्थ्याला जिज्ञासा आहे का कौशल्य शिकण्याबद्दल? नाही. विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यापेक्षा भोजन कसे तयार करायचे ते शिकवा. म्हणीचा अर्थ हा सरळ सरळ नसतो, म्हणून पर्याय 3 तर उत्तरच नाही होणार आपलं. विद्यार्थ्यांना माहिती देण्यापेक्षा माहिती कशी संपादन करायची ते शिकवा. यस, पर्याय क्रमांक 4 मधून योग्य या म्हणीचा अर्थ ध्वनित होतो की भुकेल्या व्यक्तीला अन्न देण्यापेक्षा अन्न कसे मिळायचे शिकवा. विद्यार्थ्यांना माहिती देण्यापेक्षा ती माहिती संपादन कशी करायची हे शिकवा. म्हणजे समान अर्थ झाला. पर्याय क्रमांक 4 मध्ये त्या म्हणीचा अर्थ दडलेला आहे. ई लर्निंग म्हणजे काय? शिक्षकाशिवाय अध्ययन, संगणकाद्वारे अध्ययन, ऑनलाईन अध्ययन, दूरदर्शनद्वारे अध्ययन. आता 4 आणि 3 पेक्षाही संगणकाद्वारे अध्ययन, कारण ऑनलाईन अध्ययन संगणकाद्वारे शक्य आहे आणि दूरदर्शन अध्ययन पण संगणकामध्ये दूरदर्शन आहे. म्हणजे 3 आणि 4 पेक्षा उत्तराची निवड होती पर्याय क्रमांक 2.
परिणामकारक शिक्षक होण्याकरता खालीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? विद्यार्थ्याचे अवधान खेचून घेण्याचे आणि टिकून धरण्याचे कौशल्य बरोबर आहे. शैक्षणिक साधन वापरण्याचे कौशल्य बरोबर आहे. श्राव्य व सुस्पष्ट उच्चार बरोबर आहे. चुणचुणीत व्यक्तिमत्व. आता बघा, यामध्ये तर पर्याय 4 कट होईल, पर्याय 1 बरोबरच आहे. शैक्षणिक साधने वापरण्याचे कौशल्य ठीक आहे, पण त्यांना लगे परिणामकारक शिक्षक होईल असं सांगता येत नाही. आणि श्राव्य आणि स्पष्ट उच्चार पण ठीक आहे, परंतु 2 आणि 3 पेक्षाही जो शिक्षक विद्यार्थ्याचा अवधान खेचून घेऊन तो टिकून धरू शकतो तो साहजिकच परिणाम इफेक्टिव्ह टीचिंग करू शकतो. म्हणून 2 आणि 3 पेक्षाही उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1. त्यानंतर हा संप्रेषणाचा अडथळा ठरणार नाही. पूर्वग्रह संप्रेषणाचा अडथळा ठरेल का? हो. स्पष्टता आणि पर्याप्तता हा नाही ठरणार, उलट हे पोषक ठरेल, पोषक ठरेल. म्हणजे हेच उत्तर आहे. कारण पिढीतील अंतर ठरणार अडथळा, जसं आता बघा वयस्क व्यक्ती आणि तरुण मुलं यांच्यात प्रॉब्लेम येतो कम्युनिकेशनमध्ये, लांबलचक संदेशमध्ये पण प्रॉब्लेम येतो. म्हणजे पूर्वग्रह अडथळा ठरेल, पिढीतील अंतर अडथळा ठरेल, लांबलचक अडथळा ठरेल, स्पष्टता व पर्याप्तता पोषक ठरेल, म्हणजे तो अडथळा ठरणार नाही. कोण? स्पष्टता व पर्याप्तता. प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचे गतिवर्धन डॅश डॅशमुळे साध्य होते. प्रकल्प आणि कृतीयुक्त गृहपाठ, क्षमतेनुसार गट, जादा अभ्यासक्रम, विशेष मार्गदर्शन वर्ग असं सांगता येत नाही, क्षमतेनुसार गट असं म्हणता येत नाही. परंतु विद्यार्थी जर प्रज्ञावंत आहे तर साहजिकच प्रकल्प जर केले आणि कृतीयुक्त जर गृहपाठ जर दिला तर साहजिकच विद्यार्थ्यांचं गतिवर्धन होणार आहे, कारण प्रकल्पामध्ये त्याला प्रत्यक्ष ॲक्टिव्हिटी करावी लागते. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर सरते शेवटी अध्यापनात दृष्टिकोन काय? सरते शेवटी अध्यापनात दृष्टिकोन काय आहे? विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नांसाठी त्यांचा प्रतिसाद मिळणे, इतका अल्पकालीन दृष्टिकोन नाही आहे. विद्यार्थ्यांना प्रौढत्वाची कल्पना बिंबवणे नाही. विद्यार्थ्यांना कृतीला योग्य दिशा देणे, विद्यार्थ्यांच्या कृतीला योग्य दिशा देणे हे बरोबर असू शकतं. आणि विद्यार्थ्यांच्या पाठांतरावर भर देणे नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 3च सरासरी उत्तर असणार आहे, कारण 4 तरी थोडंसं बरोबर वाटतं, परंतु 2 आणि 1 तर साहजिकच कट होणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढीलपैकी चर्चा पद्धतीविषयीचे कोणते विधान असत्य आहे?
नेतृत्व गुण व सहकार्य भावना विकसित होते, चर्चा पद्धतीनं बरोबर आहे. समस्येचे निराकरण आणि घटकाचे आकलन सुलभ होते, बरोबर आहे. खेळीमेळीचे आणि निरोगी संबंध प्रस्थापित, बरोबर आहे. प्रत्येक घटक चर्चेने शिकवता येतो, हेच रॉंग आहे, म्हणजे हेच असत्य आहे, हेच असत्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे, कारण हे सत्य येतं 1 2 3, असत्य कोणी? पर्याय क्रमांक 4, म्हणून उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4, कारण तोच असत्य आहे. अशा पद्धतीनं आपण जर आपल्याला वेळ मिळाला तर अजून काही या विषयाच्या संदर्भानं व्हिडिओ बनवू. तत्पूर्वी तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि जेवढे जेवढे तुमचे मित्र TAITची परीक्षा तयारी करतात त्यांना हा व्हिडिओ पाठवा. निश्चितच त्यांचा देखील सराव होईल आणि त्यांना देखील हे प्रश्न उपयुक्त ठरतील. धन्यवाद.